जे आपण पहिले शूट आपण जे अद्रकीला भिजवण्यासाठी जे औषध वापरले होते त्यांची ड्रिंचिंग करणं योग्य होतं आणि ते फायदेशीर राहिलेलं आहे आपल्या.
हा, आपण PCT 410 घेतलं होतं, ते आपण पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं, ते पण फायदेशीर ठरलं. अरे
रामकृष्ण हरी मंडळी, nivurtti sadafal vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं वालं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे आणि अद्रक 3 महिन्याचा प्लॉट झालेला आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, अद्रकीचा प्लॉट पूर्ण 3 महिन्याचा झालेला आहे. तर आपला हा जय हरीचा प्लॉट आहे आणि हा आपल्यासोबत आज जय हरी आहे. तर मित्रांनो, आपण इथून पुढे तुम्हाला व्हिडिओ दाखवतच असतो अद्रकीचे. तर आज हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचा नक्की प्रयत्न करा. तर जय हरीने कोणते औषध आणि कोणती फवारणी आज त्यांना जस्ट फवारणी केलेली आहे आणि फवारणी केल्यानंतर आम्ही व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर जय हरी काय सांगणार आज शेतकऱ्यांना?
काही नाही, आता 2 तारखेला आताच बैलपोळा झाला, म्हणजे अमावस्याच्या दिवशी बैलपोळा असतो आपल्या शेतकऱ्यांचा. आणि अमावस्याच्या 1-2 दिवसानंतर फवारणी केली की जी आळी असते तिनं अंडे वगैरे घातलेले असते पानांवर, ती पूर्णपणे जाते. म्हणजे आता जी फवारणी केली आपण आज, या फवारणीचा आपल्याला दीर्घकाळ म्हणजे किमान 12 ते 13 दिवस आपल्याला याचा रिझल्ट भेटणार आहे. आता अद्रक आपली 3 महिन्याचा हा प्लॉट पूर्ण झालाय आणि 3 महिन्याचा प्लॉट झालाय, त्याच्यामुळे आपण स्ट्रॉंग बुरशीनाशक म्हणजे स्कोर कवच घेतलेलं आहे आणि BASFचं नवीन आलेलं यंदाचं जे कीटकनाशक आहे इम्युनिट, ते घेतलेलं आहे आपण. तर त्याची फवारणी केली आहे. आणि सध्या पावसाचं वातावरण असल्यामुळं स्टिकर तर सिलिकॉन बेस्ड स्टिकर कंपल्सरी घ्यावंच लागतं. आणि फवारणी झालेली आहे आता. आणि सध्या आता ड्रीपद्वारे चालू आहे आपलं 13-40-13. मागं आता एक रीती 3 किलो आपण 14-48 दिलं होतं. हा, आणि आता सध्या आपल्या प्लॉटला थोड्या प्रमाणात सड आलेली आहे, त्याच्यामुळे सकाळी मी मॅट्रिक्स आणि स्टिकर सोडलेलं आहे प्लॉटला.
तर सगळ्याच प्लॉटला सड आलेली एका जागी जागी आलेली?
आता ही सडीचा आहे ना, कांडी सड आहे. आता आपण जे इम्युनिटी घेतलंय का कीटकनाशक, त्याच्यामध्ये जी कंदमाशी असती ते कंदमाशी पण मरते त्याच्यामुळं. तसं कंदमाशीला 100% काही उपाय नाहीये, पण काही प्रमाणात का होईना तेवढी कंदमाशी मरती. तर सध्या आहे कांडी सड, ती येते त्या कंदमाशीमुळं. आणि काही ठिकाणी काय होतंय, उन्हीने ज्या ठिकाणी खाल्लेलं असतं तिथं त्या गाभ्यामध्ये बुरशी जाऊन त्याची पण सड तयार होती, पण ती सड जास्त पांगत नाही. म्हणजे कंदमाशीमुळे झालेली सड आहे ती पांगती. आता आपल्या प्लॉटमध्ये हा 1.25 एकरचा प्लॉट आहे, याच्यामध्ये 4-5 ठिकाणी सड दिसतीये. तर स्पॉट ड्रिंचिंग केली, H2O3 ची आपण स्पॉट ड्रिंचिंग केलेली आहे. आणि ड्रिपद्वारे आपण मॅट्रिक्स मेटल एक्झेल 35% ड्रिपद्वारे सोडलेले आहे. फेप्रोनिल कीटकनाशक घेतलेले त्याच्यामध्ये.
तर आपला 10-12 वर्षाचा अनुभव आहे अद्रकीतला. तर समजा सड सुरुवात झालेली आहे एखाद्या दोन ठिकाणी जर दिसली तर तुरंत आपण काय करायला पाहिजे ताबडतोब?
ताबडतोब स्पॉट ड्रिंचिंग आणि शक्यतो जैविक बुरशीनाशक वापरले पाहिजे सुरुवातीपासून, त्याच्यामुळे येत नाही. आता एवढा पाऊस झाला पण आपली तिथली सड लांबली नाही, कारण आपण ट्रायकोसुडो हे जैविक बुरशीनाशकचे 3 ड्रिंचिंग केल्या होत्या, त्याच्यामुळे त्याचा इफेक्ट आपल्याला दिसतोय आज.
जे आपण पहिले शूट आपण जे अद्रकीला भिजवण्यासाठी जे औषध वापरले होते त्यांची ड्रिंचिंग करणं योग्य होतं आणि ते फायदेशीर राहिलेलं आहे आपल्या.
हा, आपण PCT 410 घेतलं होतं, ते आपण पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं, ते पण फायदेशीर ठरलं, कारण त्याच्यामुळे उनी वगैरे आणि कंदकूज वगैरे बऱ्याच गोष्टी सुरुवातीच्या ज्या आहेत त्या होत नाही आणि अद्रक आपले उतार चांगला होतो.
जास्त पाऊस नसल्यामुळं अद्रकीला सड जास्त आलेली नाही. जर जास्त पाऊस जर झालेला असता तर अद्रकीला सड भरपूर आलेली असते.
हा, बरोबर.
तर मित्रांनो, असा हा प्लॉट आहे आणि पूर्ण तुम्ही प्लॉट बघून घ्या. आणि आता प्लॉटला पूर्ण
आता भर लावलेली आहे आपण.
आपण भर लावलेली आहे आणि भर कोणत्या कशा प्रकारे लावलेली आहे हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवतोय. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ.